रायगड जिल्हा हा देखील एक राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून राहिलेला आहे. या निमित्ताने महाड विधानसभेमध्ये सुद्धा रंगतदार लढत होत आहे आणि संपूर्ण कोकणाचं, महाराष्ट्राचं लक्ष महाड विधानसभेकडे लागलेलं आहे. अशी रंगतदार लढत महाड विधानसभेमध्ये होत आहे. या निमित्ताने मित्रांनो, महाड विधानसभेची एक रंजक आणि रंगतदार अशी माहिती समोर आलेली आहे. ती माहिती तुमच्याशी शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ करत आहे. अतिशय रंगतदार अशी महाड विधानसभेची ही माहिती आहे. मित्रांनो, आपल्याला 1952 साली सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्या काळामध्ये आत्ता जसं आपण पाहतो की 2004पासून आणि आता 2014 आहे, गेल्या 30-40 वर्षामध्ये महाड विधानसभेमध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे. पूर्वीच्या 1966 पूर्वी जेव्हा शिवसेना नव्हती, 66ला शिवसेनेची स्थापना आहे, शिवसेना नव्हती, त्या काळामध्ये शेकाप, जनता पक्ष आणि काँग्रेस या माध्यमातून निवडणुका लढल्या जायच्या. 1952ला जेव्हा पहिली निवडणूक झाली महाडची, तेव्हा तिथला जो निकाल आहे 52मध्ये आपल्याला ठाऊक आहे, पहिली सार्वत्रिक निवडणुका झाल्या, तर त्याच्यामध्ये द भा तळेगावकर हे उमेदवार होते विरुद्ध य भी आंबेकर, म्हणजे आजच्या तरुण पिढीला हे नावंसुद्धा माहीत नाही आहेत, हे उमेदवार होते. आणि त्या काळामध्ये द भा तळेगावकर हे काँग्रेसकडून, य भी आंबेकर हे शेकापकडून. तर तळेगावकरजींनी त्यामध्ये विजय मिळाला होता. त्यांना तब्बल 22,000 मतं मिळाली होती आणि आंबेकर यांना 16,000 मतं मिळाली होती. म्हणजे त्या काळी लोकसंख्यासुद्धा कमी होती आणि आज आपण पाहतो तर लोकसंख्या भरपूर आहे. साधारण 3.5-4 लाखाचा मतदारसंघ असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला ठाऊक आहे, आता आपल्याकडे 70% मतदान झालं आहे. त्यामुळे त्या काळातलं मतदान हे असं आहे 22,000 आणि 16,000. त्यानंतर पुढची निवडणूक झाली ती 1957 साली, 52 नंतर 57. त्यामुळे नानासाहेब पुरोहित, क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित की ज्यांनी स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला, ज्यांनी इथल्या भूमिपुत्रांसाठी संघर्ष केला, इथल्या कामगारांसाठी संघर्ष केला, असे क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित की त्यांचा एक मोठा वारसा महाडला आहे, ते त्या काळात उभे होते आणि त्यांनी समस जे समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवली आणि श्री करमरकर यांचा पराभव केला होता. करमरकर काँग्रेसकडून होते आणि नानासाहेब पुरोहितांना 19,000 मतं आणि श्री करमरकर यांना 8,000 मतं. त्यानंतर 1962ला जी निवडणूक झाली ती सगळ्यात रंगतदार आणि रंजक अशी निवडणूक आहे. मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा तरुण पिढीला ही माहिती, जे आता वयाच्या 60च्या पुढे आहेत त्यांना ही निवडणूक नक्की ज्ञात असेल, 70ला आहेत, कारण या निवडणुकीमध्ये शंभा सावंत म्हणजे शंकरराव बाबाजी सावंत, सुधाकर सावंत याचे वडील हे स्वतः विधानसभेला उभे होते आणि त्यांच्या विरोधात सखाराम साळुंखे, आपलं जे पडवी गाव आहे त्या पडवी गाव येथील ते सखाराम साळुंखे साहेब होते. या दोघांनी निवडणूक लढवली होती. शंभा सावंत काँग्रेसकडून आणि सखाराम साळुंखे प्रजातंत्र समाजवादी पार्टीकडून. तर त्या निवडणुकीमध्ये दोघांना 12,644 अशी समसमान मतं मिळाली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये समसमान मतं मिळवण्याचा हा कदाचित त्यावेळचा विक्रम असेल. त्यानंतरसुद्धा किती वेळा झाले आपल्याला माहिती घ्यावी लागेल, पण तो क्वचितच घडलं असेल. आणि त्या काळामध्ये मित्रांनो, म्हणजे जी आम्ही गावामध्ये ज्येष्ठांशी, काकांशी किंवा आमच्या जे काही धुरीण आहेत दिग्गजांशी अनेक वेळा अशा राजकीय चर्चा केल्या, त्यात ते सांगायचे की ही निवडणुकीमध्ये तेव्हा चिठ्ठीद्वारे विजेता ठरवला गेला होता. चिठ्ठीद्वारे दोघांना समसमान मतं मिळाली, मग करायचं काय? मग तेव्हा चिठ्ठीद्वारे विजेता ठरवला गेला होता असं आम्हाला आमचे त्या काळचे दिग्गज, आमचे सिनियर आणि अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. आणि त्या विजयाच्यामध्ये शंभा सावंत यांना विजय मिळाला. त्यानंतर 1967ला पुन्हा एकदा शंभा सावंत विजयी झाले काँग्रेस पक्षाकडून. त्यांनी किशोर पवार यांचा पुन्हा 78 साली झाली. काळात 1977ला आणीबाणी होती देशामध्ये. 78ला निवडणूक झाली, त्याच्यामध्ये जनता पक्षाचे देवी पुरोहित हे विजयी झाले आणि शंभा सावंतांचा त्यांनी पराभव केला. शंभा सावंत काँग्रेसकडून होते, देवी पुरोहित जनता पक्षाकडून. आणि आता अलीकडचा भाग जो आमच्या पिढीला आम्ही ऐकतोय माहिती आहे, म्हणजे तो म्हणजे ऐकून माहिती आहे, त्याच्यामध्ये विधानसभा 1980 साली झाली, त्याच्यामध्ये चंद्रकांतजी देशमुख हे इंदिरा काँग्रेसकडून विजयी झाले. चंद्रकांतजी देशमुख 22,800 मतं मिळाले त्यांना. आणि किशोर पवार हे जनता जयप्रकाश नारायण पक्षाकडून जनताकडून उभे होते, त्याचा त्यांनी पराभव केला. हे चंद्रकांतजी देशमुख आपल्याला ठाऊक आहे की हे आपल्या महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावचे हे आपले ज्येष्ठ नागरिक, काही वर्षापूर्वीच त्यांचं देहावसान झालं. विधानसभा निवडणूक 1985मध्ये शांताराम भाऊ फिलसे, ज्यांना खऱ्या अर्थाने निस्पृह व्यक्तिमत्व आणि गोरगरिबांसाठी लढणारं अतिशय सच्च आणि सामान्य नेतृत्व असं म्हटलं जातं, हे शांताराम भाऊ फिलसे हे जनता पक्षाकडून विजयी झाले. त्यांनी SS सावंतांचा पराभव केला आणि ती एकदम निसटता विजय तो मित्रांनो, फक्त 750 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. आणि याचं देखील रंगतदार किस्से आम्ही अनेक वेळा ऐकलेले आहेत की ही जी शांताराम भाऊ फिलसेची निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये असे गाव बैठका होत असत आणि गाव बैठकांमध्ये आवाहन करून झालं, आपले मुद्दे सांगून झाले की फक्त फरसाण दिलं जायचं, फक्त चहा दिला जायचा. बऱ्याचशा बैठकांमध्ये चहाच असायचा आणि चहा झाल्यावरती सगळ्यांना नमस्कार करून मतदान करण्याचं आवाहन करून ती बैठक संपायची. पण आणि त्याच्या पुढची स्टेप म्हणजे फरसाण, फरसाण आणि चहा. आणि अतिशय साधेपणाने आणि खूप कमी खर्चामध्ये त्या काळी निवडणुका व्हायच्या. लोक देखील खूप अशी आपल्या हिंसेकडे यायची नाहीत. पैशाचा सुमार वापर त्या काळी नव्हता आणि माणसाच्या शब्दाला देखील किंमत होती. असा तो एक वेगळा काळ होता. त्या काळामध्ये शांताराम भाऊ फिलसे हे विजयी झाले. आज देखील लोक त्यांचं नाव काढतात. अतिशय सामान्यांतून आलेलं असं ते नेतृत्व होतं. आणि नंतरच्या काळामध्ये महाड विधानसभामध्ये 1990 सालापासून जो शिवसेनेने हातखंडा मिळवला, शिवसेनेने आपलं वर्चस्व स्थापित केलं ते 1990पासून. प्रभाकरजी मोरे हे मुंबईमध्ये होते. त्यांचं मूळ गाव महाडमधील विन्हेरे भागात आहे. ते मुंबईतून महाडमध्ये शिफ्ट झाले आणि महाडमध्ये त्यांना बाळासाहेब ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी पाठवलं. त्यांच्या ज्या पत्नी होत्या शिलाताई मोरे, त्या शिलाताई मोरे मुंबई महापालिकेच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि ते प्रभाकरजी मोरे महाड विधानसभेमध्ये लढण्यासाठी आले. 1990च्या निवडणुकीमध्ये प्रभाकर मोरे यांनी स्वर्गीय सुधाकर सावंत यांचा पराभव केला आणि 3000 मतांनी विजय मिळवला. पहिल्यांदा शिवसेनेचा झेंडा 1990 साली महाड विधानसभेवर फडकला. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपा युतीचं वारं आलं आणि 1995 साली या विधानभवनावर भगवा फडकला असं गीत आहे, ते गीत फेमस झालं आणि 95 साली महाराष्ट्रामध्ये अपक्षांच्या मदतीने शिवसेना भाजपा युतीची सत्ता आली. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, गोपीनाथराव मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्याचवेळी महाड विधानसभेमध्ये प्रभाकर मोरे हे निवडून आले. त्यांनी अरुण देशमुख यांचा पराभव केला. त्यावेळी देखील एक जोरदार असं 20,000 मतांनी विजय प्रभाकर मोरे यांनी मिळवला होता. त्यानंतर 1999 साली पुन्हा निवडणूक झाली आणि प्रभाकर मोरे यांनी आपल्या आमदारकीची हॅट्रिक केली. तिसऱ्यांदा विजय शिवसेना पक्षाकडून प्रभाकर मोरे यांनी मिळवला आणि माणिकराव जगताप यांचा त्यांनी पराभव केला. अतिशय अटीतटीची अशी लढत झाली होती. त्या लढतीमध्ये त्यांनी 3,500 त्यांचा पराभव केला. त्यानंतर 2004 साली पुन्हा एकदा लढत झाली.
2004च्या लढतीमध्ये यांनी शिवसेना पक्षाला असा धक्का देऊन शिवसेनेचं वर्चस्व या मतदारसंघातलं मोडीत काढलं आणि पहिल्यांदा तब्बल 15 वर्षांनंतर एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या मतदारसंघामध्ये निवडून आला. माणिक जगताप हे आमदार 2004 साली झाले. पुन्हा 2009मध्ये शिवसेना पक्षाने या मतदारसंघामध्ये कंबर कसली आणि रायगड जिल्हा परिषदेचे अर्थ आणि बांधकाम सभापती असलेले श्री भरत मारुती गोगावले यांना शिवसेना पक्षाने दिली. तेव्हा देखील उमेदवारासाठी खूप रस्सीखेच होती. आपल्या बहुतेक लोकांना ते ठाऊक आहे. पुन्हा एकदा प्रभाकर मोरे यांना तिकीट हवं होतं. प्रभाकर मोरे आणि भरत गोगावले या दोघांपैकी बाळासाहेब ठाकरे यांनी भरत गोगावले यांची निवड केली आणि भरत गोगावले 2009 साली या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवून दाखवलं आणि भरत गोगावले हे या मतदारसंघामध्ये विजयी झाले तब्बल 14,500 मतांनी. त्यानंतर 2014ला पुन्हा माणिकराव जगताप विरुद्ध भरतशेठ गोगावले अशी निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दुसऱ्यांदा भरतशेठ गोगावले आणि त्यांनी श्री माणिक जगताप हे त्यावेळी हात या चिन्हावर उभे होते काँग्रेसकडून आणि त्यांचा त्यांनी पराभव केला. तो विजय म्हणजे 21,256 मतांनी भरतशेठ गोगावले हे विजयी झाले. त्यानंतर 2014 साली आपल्याला ठाऊक आहे की राज्यामध्ये तब्बल 10 वर्षांचं सरकार जे होतं 2004 ते 2014 हे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. ते सरकार जाऊन महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. शिवसेना भाजपा युतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. त्याचे देखील अनेक रंगतदार किस्से आपल्याला ठाऊक आहेत कशा पद्धतीने आलं ते. आणि या काळामध्ये महाडचे आमदार होते 2014 ते 19 श्री भरत मारुती गोगावले. त्यांचं 2019ला श्री आमदार भरत गोगावले यांनी या मतदारसंघामध्ये हॅट्रिक केली आणि ज्यांना भरत शेठ असं या मतदारसंघामध्ये ओळखलं जातं ते भरत शेठ हे पुन्हा एकदा 21,256 याच मताधिक्याने निवडून आले आणि त्यांनी आपल्या आमदारकीची हॅट्रिक या मतदारसंघामध्ये केली. सलग दोन वेळा म्हणजे 2014 आणि 19 या दोन्ही वेळा सेम मताधिक्य त्यांनी मिळवलं, असा त्यांचा एक रेकॉर्ड झाला. आणि त्यानंतर 2019 साली महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं आणि वेगवेगळ्या ज्या स्थित्यंतरं आपण पाहिली, वेगवेगळी राजकीय नाट्य, वेगवेगळ्या घडामोडी, आघाड्यांची तोडफोड, महायुतीचे मध्ये विसंवाद, अशा अनेक गोष्टी आपण पाहिल्या. याला कालय तस्मै नमा असंच आपण म्हणू शकतो. आता आजच्या काळात हे सगळं गृहीतच धरलेलं आहे जनतेने की अशा गोष्टी होत राहतात, अशा गोष्टी होणार आणि त्यांची आता लोकांनी सवय करून घेतलेली आहे. आणि परंतु अंतिमतः आवश्यक जे आहे तो म्हणजे विकास, डेव्हलपमेंट, माणसाला स्थिरता, बदल, प्रगती हे लोकांना अपेक्षित आहे. हे या माध्यमातून होऊ दे, माध्यमातून होत राहतं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. आता पुढे जात असताना 2024 जे आता निवडणूक झालेली आहे, परवाच 20 नोव्हेंबर 2024 रोजी आता मतदान झालेलं आहे आणि आज तारीख आहे 22, उद्या 23 तारखेला निकाल आहे. महाडच्या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण भरतशेठ गोगावले हे शिवसेना विधिमंडळ पक्षाचे पक्षप्रतोद आहेत आणि जेव्हा एकनाथजी शिंदे यांनी शिवसेना पक्षामध्ये बंड केलं तेव्हा सगळ्यांच्याच नजरा या भरतशेठ गोगावले यांच्या भूमिकेकडे देखील होतं. त्यांना पक्षप्रतोदाची जबाबदारी दिली आणि तेव्हापासून भरतशेठ गोगावले हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. आताच्या काळामध्ये माणिकराव जगताप हे नसताना श्री त्यांच्या कन्या कुमारी सौ स्नेहल जगताप, स्नेहल माणिकराव जगताप यांनी एक जोरदार लढत आता या मतदारसंघामध्ये दिलेली आहे आणि गेल्या 3-4 महिन्यामध्ये महाडचं राजकीय वातावरण पूर्ण ढवळून निघालेलं आहे. या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. श्री भरतशेठ गोगावले हे होतील असा माझा अंदाज आहे. 10,000च्या आसपास किंवा त्यापेक्षा टक्के घेऊन श्री भरतशेठ गोगावले विजयी ठरतील असा माझा अंदाज आहे. शेवटी अंदाज आपला आपला असतो, प्रत्येकाचा जजमेंट, प्रत्येकाचे आडाखे, प्रत्येकाचा राजकीय अभ्यास हा वेगळा असतो आणि साधारणतः अंदाज हा वेगवेगळ्या पॉकेटमधून माहिती घेऊन बांधला जातो आणि समोरचे चित्र दिसतंय, कोणी कसं काम केलं या हिशोबाने अंदाज बांधला जातो. कोण जास्त ॲक्टिव्ह होतं, कोणाची प्रचार यंत्रणा स्ट्रॉंग होती, कोण जनतेपर्यंत पोहोचलं, या सगळ्याचा आढावा घेऊन एकंदर आढावा घेतला जातो. परंतु तारीखेचा अंदाज बांधणं खूप कठीण असतं आणि प्रत्येकजण आपापल्या परीने, कारण त्याच्या त्याचा अंडरस्टँडिंग, प्रत्येकाची रीच, प्रत्येकाचे कार्यकर्त्यांचे संपर्क, प्रत्येकाचे मित्र परिवार हा वेगळा असतो, तर त्यांच्या हिशोबाने ते तो प्रत्येकाचा जजमेंट येतो. परंतु माझ्या अंदाजाने असं वाटतंय की लढत जोरदार झालेली आहे.
श्री माणिकराव जगताप यांच्यानंतर श्री स्नेहल जगताप यांनी देखील खूप चांगली लढत दिली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा झेंडा त्यांनी हातात घेतला. आणि ही लढत जी भरत गोगावले विरुद्ध स्नेहलताई जगताप, या लढतीमध्ये मला असं वाटतं की भरतशेठ गोगावले विजयी होतील. आणि उद्या आता निकाल आहेच. मी सगळ्यांना, महाडच्या जनतेला शुभेच्छा देतो. महाडला एक चांगलं नेतृत्व मिळावं आणि महाडचा खूप चांगल्या पद्धतीने विकास व्हावा. दोन्ही उमेदवारांनी जसं सलोख्याचं वातावरण ठेवलं या मतदारसंघामध्ये, तसंच वातावरण कायम राहावं आणि आपल्या दोघांना राजकीय कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. वंदे मातरम.